हॅलो फ्रेंड्स, तर आज आमचं लवकर डिनर झालं आणि डिनरनंतर पूर्वा इथं बनवतीये लेमन केक. तिचा उत्साह बघून मला वाटलं की माझं उद्याचं काम आहे ना ते सुद्धा आज करावं, म्हणून मी लोणी काढतीये. मी ना दोन आठवड्याची साय एकत्र जमा करते आणि त्यानंतर छान असं लोणी काढून त्याचं तूप बनवते.
एवढं?
अजून व्हायचं आहे, अजून नाही एवढं, तर अजून एकदा मी त्यात पाणी घालणार आहे.
बापरे. आणि तुझं काय चाललंय पूर्वा?
पण वास दहीसारखा आहे.
तेच की ते खूप दिवस ठेवतो ना, टू वीक्स, त्यामुळं.
तुझं हे कुक झालं का आतमध्ये आहे का?
Yes, bread
She is making.
हो.
हो.
गरम आहे, गरम.
ओके, सो पूनम आणि पूर्वा दोघंही किचनमध्ये बिझी आहेत. पूर्वाचा इथं केक is getting ready आणि मी इथं बनवतोय छान असं पान.
हे काढून टाक, झालं दुसरं.
आणि मी पान बनवता बनवता अर्ध्यातच पूनमने मला दुसरं काम होतं.
सो पूर्वाचा केक इथं खाली काय तर ठेवू बघा.
हो, लुक्स गुड.
हाफ हाफ केला वाटतं, म्हणजे अर्धा तीळ घालून केला. देवाऱ्यामध्ये अशा दोन घंट्या मी अडकवलेल्या आहेत आणि जेव्हा घेतल्या होत्या ना तेव्हा घासून पुसून लावल्या होत्या. त्यानंतर आत्तापर्यंत मी त्या घंट्या घासलेल्या नाही आहेत, फक्त पुसून घेत असते अधूनमधून. काय होतं माहिती आहे काय, सारखं घासल्यामुळं मला असं वाटतं की त्याची झीज होईल आणि डिझाईनची झीज झाल्यामुळं ती प्रॉपर दिसणार नाही, अँटिक लुक दिसणार नाही, म्हणून मी फारसं घासत नाही. पण आता सणावाराच्या निमित्तानं घर एकदम स्वच्छ करते आहे आणि त्यामुळे ह्या घंट्या काढूनसुद्धा मी घासून घेते. पूजा झाली आणि आता म्हटलं की ह्या घंट्या आणि समया आहेत ना त्या घासून ठेवाव्या. आणि हे जे मी लिक्विड वापरते आहे ना तर ते संपलेलं आहे. आता मी बाहेर जाईन तेव्हा पितांबरी वगैरे घेऊन येईन. आता हे काम राहिलं. रात्री असं मी लोणी काढलं आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं. रात्रीच मला कडवायचं होतं, पण काय झालं घरभर तूप उकळताना वास येतो आणि म्हणून म्हटलं की राहू दे, सकाळी ही गोष्ट करता येईल. सो एवढं लोणी निघालेलं आहे आणि आता मी लगेच तूप बनवायला घेते. गणपती बाप्पा येत आहेत आणि तुपाचे भरपूर पदार्थ बनले जातील, जसं की लाडू असेल, खीर असेल, मोदक बनल्यानंतर त्याच्यावर सुद्धा चमचाभर अगदी छान तूप घालून आपण खात असतो. सो यस, पुरणपोळी एखाद्या दिवशी बनव. चला तर ओमकारला ड्रॉप केलंय आणि पाठीमागं माझी मैत्रीण राहतीये, शेजारीच राहतीये, तर डान्स प्रॅक्टिस करते आणि त्यानंतर ओमकारला घेऊन घरी जाते. आज गणपती डेकोरेशन सुद्धा करायचं आहे. ओमकारचं ट्युशन टाइम पाच ते साडेसहा आहे आणि त्यावेळेत माझी डान्स प्रॅक्टिस सुद्धा होईल. गणपतीला आम्ही छान डान्स करणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, मैत्रिणीच्या घरी आले प्रॅक्टिसला आणि तिची लेक चालली आहे बर्थडे पार्टीला, राईट?
बर्थडे.
बर्थडेला चालल्यास ना?
हो.
हा, आणि तिची छान छान वेणी घालतीये मी. म्हटलं डान्स प्रॅक्टिस करायला येईल पाच मिनिटाला. हा, डान्स प्रॅक्टिस नंतर ओमकारला ट्युशनवरून घरी घेऊन आले आणि आता करतेय डेकोरेशन. हॅलो फ्रेंड्स, तर गणपतीचं डेकोरेशनची सुरुवात करतेय. दोन दिवस तर लागेल. आता टी व्ही बघत थोडंफार जेवढं शक्य आहे तेवढं करेन. आता करतेय ह्याच्यासाठी की उद्या मी पिंपरी मार्केटमध्ये जाणार आहे आणि जर काही कमी पडलं किंवा काही एक्स्ट्रा गोष्टी लागल्या तर उद्या घेऊन येता येईल, म्हणून आता इतका उशीर झालाय तरीसुद्धा म्हटलं थोडंफार सुरुवात करावी, म्हणजे आयडिया येईल मला. अं, हे कापड टेबलवर अंथरण्यासाठी घेऊन आली आहे मी. व्हाईट कलरचं आहे, रेड कलरचं ऑलरेडी माझ्याकडे आहे. बघूयात हे घालू की ते नंतर डिसाईड करेन, पण मला हे खूप छान वाटलं म्हणून घेऊन आली आहे. अं, त्याच्यानंतर दाराला दोन साईडला दोन अशा ह्या माळा सोडीन आणि तोरण सुद्धा आहे, तोरण लावायचं आहे. ही रिंग आहे ना मी अमेझॉनवरून घेतलेली, जवळपास मला वाटतंय पंधराशे रुपयांना. तर थोडंफार असं डेकोरेशन झालेलं आहे. हा जो स्टँड आहे ना तो गणपतीच्या पाठीमागं आम्ही ठेवणार आहोत. अं, छान दिसेल नाही का. चला तर आता आम्ही डिनर करतो आणि थोडंफार साहित्य हे राहिले ना, उरलेलं डेकोरेशन मी नंतर करेन. नवरा आत्ताच ऑफिसमधनं आलेला आहे आणि त्यांना ऑफिसमध्ये असा खाऊचा बॉक्स दिला होता. काय आहे ते बघूया या बॉक्समध्ये. ओके, तर स्वीट अशी चटणी आहे आणि त्याच्यानंतर फरसाणचं असं छोटं पॅकेट, मिक्स फरसाण आहे हा. अ, त्याबरोबर मला समोसा वाटला, पण हे काय मला माहीत नाही याला काय म्हणतात, पण स्टफिंग खूप छान दिसतं याच्यामध्ये आणि शेपसुद्धा असा राऊंड आहे, पण नाव मला माहिती नाही. आणि त्याचबरोबर याची टेस्ट समोस्यासारखी असते, पण शेप मात्र करंजीसारखा आहे. याला पण काय म्हणतात माहीत नाही मला. आणि साईडला आहे काजू कतली. किती छान ना, पूर्वाची काजू कतली फेवरेट आहे स्वीटमध्ये. सकाळी तूप कडवलं होतं, पण खूप गरम असल्यामुळं मी बरणीत भरून ठेवलं नाही, कारण काचेची बरणी तडकेल म्हणून. आणि ते थंड झालं आणि त्यानंतर दुसरीच कामं करायला लागले. आत्ता वेळ मिळाला आहे मला तूप ना ह्या बरणीत भरून ठेवायला. सगळे म्हणतात की तू इतकं लोणी काढतेस पण तूप मात्र तुझं खूपच कमी होत असतं. तर आज बघूया तूप किती झाले. तर अशा बरणीत भरल्यामुळे एक अंदाजा येतो. मागच्या वेळेला मी भांड्यामध्येच दाखवलं होतं, मे बी त्यामुळे कमेंट्स तशी आली असावी. सो असं मस्त बरणी भरून तूप झालेलं आहे. दोन आठवड्यातून एकदा असं तूप मी घरच्या घरी बनवत असते. बाहेरून तूप आणण्याची गरजच भासत नाही. आणि मी कुठलं दूध वापरते किंवा दूध कुठून घेते हे एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज सकाळी नाश्त्याला बनवलेला आहे गरमागरम उपीट. इकडं चहा उकळतोय, स्वयंपाकसुद्धा माझा रेडी झालेला आहे. स्वयंपाकामध्ये काय बनवलं ते पटकन दाखवते. आज खूप कामं असल्यामुळे म्हटलं सकाळी उठल्या उठल्या स्वयंपाक करावा. तर इथं बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी, थोडीशी पातळच बनवली आहे. भाकरीबरोबर अशी रसभाजी खूप छान लागते. दहीसुद्धा बऱ्यापैकी घरी उरलं होतं, त्यामुळे मी आज कढी बनवली आहे. नाश्ता थंड होण्याआधी मी पटकन खाऊन घेते, त्यानंतर मला रेडी होऊन शॉपिंगला जायचं आहे.
साडे दहा वाजलेत, माझी सगळी घरची कामं आवरलेली आहेत आणि मी चाललेली आहे मार्केटमध्ये. येस, पिंपरी मार्केटमध्ये. गणपती बाप्पा लवकरच येत आहेत आणि खूप सारी तयारी केली असली तरी काही ना काही गोष्टी राहतच असतात अगदी लास्ट मुमेंटपर्यंत. आणि मला घरचं काही साहित्य घ्यायचं होतं आणि पूजेचं सुद्धा साहित्य घ्यायचं होतं, फुलं वगैरे आणायची आहेत आणि भाजीपाला सुद्धा थोडाफार. तर तिकडे चाललेले आहे, तर मार्केटमध्ये जाऊन येता येता थोडीशी ग्रोसरी सुद्धा होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे काल रात्री मी असं डेकोरेशन केलंय, कसं दिसतंय नक्की सांगा. हे पूर्ण झालेलं नाहीये. लाईट्स असतात ना, त्याची माळ सुद्धा माझ्याकडे आहे, ती सुद्धा लावेल संध्याकाळी. आणि एक दोन गोष्टी जर छान मला मिळाल्या डेकोरेशनच्या तर त्या सुद्धा घेऊन येईन. सो या साडे दहा वाजलेत, मुलं घरी येण्याआधी मला यायचं आहे. स्वयंपाक वगैरे झालाय, हेवी नाश्ता केलेला आहे, उपीट चहा खाऊनच निघतीये. सो यस, मी पटकन जाते आणि आल्यानंतर काय काय घेऊन आले ते सुद्धा दाखवेल. आणि आजचं थोडंफार संध्याकाळचं रुटीन.
इथं ना आमच्या सोसायटीचा गणपती बसवला जातो आणि आता मंडप घालण्याचं काम सुरू होईल. त्याच्या आधी नेहमीप्रमाणे एखादं चांगलं कार्य असल्यानंतर आपण सुरुवात कशी करतो पूजेनं, तर इथं तीच सुरू आहे. कॉर्नरला माझी मैत्रीण वाट बघत उभी आहे. ऑलरेडी मला थोडासा उशीर झाला आहे आणि जाता जाता म्हटलं पाच मिनटं थांबून पूजा करावी, मग निघावं.
पाठीमागं आमच्या सोसायटीचा गणपती बसवणार आहेत ना, त्याची पूजा झाली, पोल वगैरे लावलेले आहेत आणि आज आणि उद्या दोन दिवसात हे काम होईल. मी पळते, मैत्रीण थांबली आहे वाट बघत, म्हणजे म्हणून तू खूप उशिरा येते. अकरा वाजल्यात आम्ही पोहोचलोय आणि गर्दी खूप आहे. गणपती आता येत आहेत म्हटल्यावर असणारच. आणि मार्केट फुल फुलांनी वगैरे डेकोरेशननी भरलंय असं. <laughs> आणि माझ्याबरोबर आज आहे दिव्या.
ओमकार, पूर्वा आणि त्यांच्या डॅडाला छान असा भगव्या कलरचा किंवा व्हाईट कलरचा कुर्ता बघतीये. गणपती बाप्पा येत आहेत तर हे कलर खूप छान वाटतील नाही का? एवढं मार्केटमध्ये आल्यानंतर सटरफटर शॉपिंग नाही नाही म्हणत होतेच नाही का. तर इथे हे जे शूज वगैरे दिसत आहेत ना, चप्पल्स वगैरे, ते टू हंड्रेड रुपीजला आहेत. आणि त्यानंतर गळ्यातलं, कानातलं, टिकल्याचं पॅकेट, मेहंदी वगैरे भरपूर काही गोष्टी आहेत, त्यासुद्धा आम्ही बघतोय, घेतोय.
मुलांसाठी कुर्ते घेतलेत आणि माझ्यासाठी एक ड्रेस. <laughs> म्हणजे माझ्यासाठी ऑलरेडी साड्या घेतल्या होत्या, पण इथं ना बाहेर मला खूप छान ड्रेस वाटला म्हणून बघायला आले होते.
ये फिफ्टीन हंड्रेड.
फिफ्टीन हंड्रेडचे आहे. ठीक आहे.
तर इथंपर्यंत आलोय म्हटल्यानंतर भाजी मार्केटमध्ये सुद्धा आलेलो आहोत. थोड्याफार भाज्या घेऊ आणि फुलंसुद्धा अजून घ्यायची आहेत, थोडंफार फळंसुद्धा घ्यायची आहेत. तर जाता जाता एक एक गोष्टी घेत जाऊ. ओंकारला कंच खूप आवडतात, तसाही तो भाज्या वगैरे फार कमी खातो, पण ज्या गोष्टी त्याच्या आवडीच्या आहेत ना त्या मात्र आवर्जून घेत असते. लसूण ऐंशी रुपये पाव आहे आणि कोथिंबीरची गड्डी साठ रुपये. तर आम्ही भाज्या घेतल्या आणि पाठीमागच्या बाजूनेच इथं फुलं घेण्यासाठी आलेलो आहोत. इथं ना भरपूर फुलांचे स्टॉल आहेत आणि मी जेव्हा येते ना इथून फुलं घेऊन जाते. आजसुद्धा मला किलोभर फुलं घ्यायची आहेत, हार वगैरे करता येईल आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांसाठी खूप सुंदर असा हारसुद्धा घेईन. पावणे तीन वाजलेले आहेत आणि आम्ही घरी पोहोचलो. पॅटीस आणि वडापाव आम्ही घेतला होता. तिथं जर खात बसलो असतो तर खूप उशीर झाला असता. मुलंही शाळेतून येणार होती म्हणून आम्ही पार्सल घेऊन आलेलो आहोत.
आणि भरपूर काय काय घेऊन आलोय, थोड्या वेळात दाखवते.
सकाळी स्वयंपाक बनवून गेले होते, पण आता येताना आम्ही पार्सल आणलेलं आहे. त्यामुळे ही कढी आहे ना ती आम्ही वाटीत घेऊन साईडला पितो, कारण संपायला हवी नाही का. मला कढी भात खायला खूप आवडतं, पण असं त्याचबरोबर मसाले भात केला होता आणि दिव्याला तो ट्राय करायचा आहे, तर थोडासा तो सुद्धा साईडला घेतो.
ओके, तर दिव्याला लवकर पळावं लागतंय, त्यामुळे पटपट पटपट ती खाऊन घेते बिचारी. मी निवांत बसून खाईन. बाहेर गेले की असं होतंय. आम्ही ऍक्च्युली ठरवलं होतं की दोनला परत यायचं ना, <laughs> पण ते शक्य नाहीये. बाहेर गेले की असंच काहीतरी काहीतरी शॉपिंग करायला लागते. पहिल्यांदा असं झालं की भाजी एवढ्या फास्ट घेतल्या ना, पंधरा वीस मिनिटात पट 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 पट. <laughs> तू खायले म्हणून, नाही तर मी पण कंटाळा केला असता. पटपट पटपट जेवले, निवांत गप्पा मारत. आज काय जेवण झालं नाही, नाहीतर आमचं निवांत एक तास जेवण असतं. आज फिफ्टीन मिनिटमध्ये. बाय बाय बाय, चल भेटू. हो, गणपतीला ये. हो, साक्षी नाहीये आता इथं. चल, पाऊस येईल. हो, तिला क्लासला जायचं. मुलं पण येतील आता, तीनला येतात ना, तिचा पण तीनला क्लास असतो. चला, मी काय काय घेऊन आले ते दाखवते. ऑरेंज कुर्ता, त्याच्यानंतर व्हाईट कुर्ते. गणपती बाप्पा जेव्हा येतील ना तेव्हा असे व्हाईट कुर्ते ओंकार आणि त्याचा डाडा घालेल. ऑरेंज सुद्धा असा ओंकारकडे आहे, म्हणून म्हटलं जर त्यांना व्हाईट जर घालायचं नसेल तर ऑरेंज घालतील. तर बघूया. तर दोघांसाठी असं छान घेतलंय, ह्या दोघांसाठी हा सेट. आणि ओंकारकडे ऑलरेडी यामधला एक म्हणजे घेतला होता, मागच्या वर्षी घेतला होता, तुम्ही पाहिला असेल. म्हणजे गणपतीला वगैरे ना असं ऑरेंज म्हणा व्हाईट म्हणा खूप छान वाटतं नाही का. सो आणि पूर्वाचं असं होतं की त्या दोघांना व्हाईट आहे ना घेतलंयस तर कुर्ते घेतेस ना, तर मला सुद्धा त्यांच्यासारखेच कुर्ते घेत जा असं असतं, म्हणून तिला सुद्धा व्हाईट कुर्ता आणला आणि खूप खूप छान मिळाला. तर पूर्वाचा व्हाईट कुर्ता दाखवते. तर असा
पूर्वासाठी असा खूप सुंदर व्हाईट टॉप घेतलेला आहे. मलाही असाच हवा होता, त्याच्यावरची डिझाईन मला फार आवडली, पण त्यांच्याकडे हा एकच पीस अवेलेबल होता आणि पूर्वाच्या साईजचा. नवीन घरामध्ये पहिल्यांदाच आम्ही गणपती बाप्पा बसवतोय आणि त्यामुळं खूप उत्साहाचा, आनंदाचा आणि मोठा दिवस आहे आमच्यासाठी. पिंपरी मार्केटमधून अशा फ्रेश भाज्या आणलेल्या आहेत, वीस रुपये पावनं मिळाल्या. टोमॅटो तीस रुपये किलो होते आणि कंस म्हणाल तर पन्नास रुपयाला दीड किलो. तर छान भाज्या मिळाल्या. एकाच स्टॉलवरून मी भरपूर भाज्या घेतल्या आणि एक गोष्ट झाली ती म्हणजे मी गाजरंसुद्धा दीड किलो घेतली होती आणि ती तिथंच विसरली. ॲक्च्युली सगळ्या भाज्या त्यांनी माझ्या पिशवीतच ओतल्या होत्या आणि गाजरं जास्त असल्यामुळे त्यांच्याकडली एक पिशवी दिली होती आणि ती तिथंच त्यांच्याजवळच राहिली. त्यांनी मला हाक मारून द्यायला हवी होती आणि गर्दी असल्यामुळे ही सगळी म्हणजे गडबड झाली. असं आता काय करू नाही का, तर इथूनच मी पाव किलो गाजरं घेऊन येईन. गणपती बाप्पांसाठी खूप सुंदर असा हार आणलेला आहे, त्याचबरोबर भरपूर मिक्स अशी फुलंसुद्धा आणलेली आहेत.
आणि अशी मिक्स फुलं एक किलो मी घेऊन आली आहे. तर अशा पद्धतीनं गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे. म्हणजे एका पाठोपाठ एक सण सुद्धा येत आहेत आणि असे बिझी दिवस चाललेत ना, सकाळ कधी होतीये संध्याकाळ कधी होतीये मला तर काहीही म्हणजे समजत नाहीये. असं वाटतं की दिवस किती पटपट येत आहेत आणि जात आहेत. असं मी पटपट ह्या सगळ्या गोष्टी ठेवते. काल फक्त मी एवढंच डेकोरेशन केलं होतं आणि ही फुलं अजून तशीच आहेत. मला अशा माळा बनवायच्या आहेत पण वेळच मिळत नाही आहे. आज रात्री एखादा मूवी लावून बसेन आणि अशा माळा मी करते. खूप सारी फुलं आहेत आणि त्या खाली लावणार आहे. हे काम तर झालंय आणि इथं सुद्धा ना काही डेकोरेशनच्या गोष्टी काढून ठेवल्यात. मी म्हणाले होते ना, हा जिना आहे, ह्या जिन्याच्या खाली एक स्टोरेज रूम सारखी आहे, तर त्यामध्येच आम्ही भरपूर गोष्टी ठेवलेत. तर ह्या सगळ्या आता या रूममधनंच काढलेत. अजून बॉक्सेस वगैरे भरलेत ह्याच्यामध्ये मागच्या वेळेच्या, तर ह्या मला पुसून वगैरे ठेवायच्या आहेत.
स्वच्छ अशा समया सुद्धा घासून घेतल्यात, खूप छान दिसत आहेत ॲक्च्युली आणि स्वच्छच होत्या त्या. पण म्हटलं आता दहा दिवस गणपती समोर असणार आहेत ना, मग मी काढत नसते. एकदा घासून ठेवलं की अगदी पूर्ण दहा दिवस असतात. त्यामुळे म्हटलं अनेकदा हलकासा हात फिरवून घ्यावा आणि एकदम स्वच्छ आणि छान अशा समया घासून झाल्यात. देव्हाऱ्यावर ना अशा मी घंटा लावलेल्या होत्या, खूप छान. ही घासलेली आहे घंटी आणि ही घंटी आहे ना घासलेली नाहीये, पण खूप छान दिसतेय. अँटिक पीस असतो ना तसा वाटतोय ना. देवारा क्लीन करतीये तर म्हटलं घंटा सुद्धा घासून घ्याव्या. पण मला खरं सांगू का, घासलेल्या घंटीपेक्षा ही घंटीच फार आवडली. असो, पण ही आता घासणार आहे. <laughs> आणि लाडू करणार आहे बेसनचे. त्याच्यासाठी म्हटलं की रोज गोल लाडू असतोच ना, तर ह्या वेळेला मोदकासारखे असे बेसनचे लाडू करावे. बुंदीचे लाडू येत नाहीत, ते मी बाहेरनं विकत आणणार आहे. आणि आजच पिंपरी मार्केटमध्ये गेले होते ना, पितळेचा असा छान ग्लास मला मिळाला तर घेतलाय. आणि अशा दोन वाट्या माझ्याकडे आहेत, देवासमोर प्रसादाला मी ठेवत असते आणि एका ह्याच्यामध्ये धूप लावत असते. तर पुन्हा एक एक्स्ट्रा वाटी मी घेऊन आली आहे. गणपतीसमोर सुद्धा धूप वगैरे लावायचं असेल तर बरं पडेल. स्टीलच्या ह्याच्यात लावण्यापेक्षा मला वाटलं पितळेच्या सगळ्या गोष्टी आजूबाजूला आहेत ना, तर ते छान वाटतील.
दाराला असं सुंदर तोरण लावतोय आणि आता एका पाठोपाठ एक सणवार येतच आहेत, तर छान वाटायला पाहिजे आपलं दार. असं म्हणतात की मेन डोअर असतं ना ते नेहमी अट्रॅक्टिव्ह असायला हवं आणि जेव्हा आपण प्रवेश करतो ना तिथूनच आपल्याला प्रसन्न वाटायला हवं. तर त्यामुळं आम्ही प्रवेशद्वारसुद्धा खूप छान असं सजवतोय.
Hello friends, good morning. आता मी छान आवरून चाललेली आहे ज्वेलरी शॉपमध्ये. येस, गणपती बाप्पांसाठी चांदीचे काही दागिने बघायचे होते आणि खूप दिवसांपासूनची माझी म्हणजे खूप वर्षांपासूनची इच्छा होती. यू एसमध्ये असताना ह्या सगळ्या गोष्टी मला घेता आल्या नाही. दरवर्षी आपण एका दुसरा दागिना गणपती बाप्पांसाठी घ्यावा आणि असा एक चांगला प्रॉपर सेट चांदीचा करता येईल म्हणून तसा योग आतापर्यंत आला नाही, पण आता मात्र मी चाललेले आहे आणि गणपती बाप्पांसाठी छान असे दागिने बघेन. घरची सगळी कामं आवरलेली आहेत, स्वयंपाकसुद्धा रेडी आहे आणि हेवी नाश्ता करूनच मी चालले. एक एक दीड तासात मी परत येईन आणि त्यानंतर लंच करेन. जेवणामध्ये भेंडीची भाजी आज असणार आहे आणि चपाती.
गणपती बाप्पांसाठी काय काय दागिने असतात ते आधी मला बघावे लागेल.
सो काम सुरू आहे. तर मी आली आहे, दोन तीन वेळा आले होते तेव्हा काम सुरू होतं, स्टील काम सुरू आहे. पण आज इकडून न जाता त्यांनी सांगितलं इथून जा म्हणून. चला काय दागिने वगैरे आहेत छान छान ते बघूया गणपती बाप्पांसाठी. काम सुरू आहे. <laughs> चला हळूहळू जाते पडायची.
हे बघा ना. हा, अजून नाजूक नाही का हो? खूपच मोठा वाटतो.
नाही, नाजूक मध्ये नाही येत हार, असेच येतात.
म्हणजे गण त्या गणपतीला घातलाय ना तो हा आहे का?
इथं छान गौराई आणि गणपती ठेवलेला आहे आणि गणपतीला पूर्ण दागिने घातलेत. मी आधी बघून घेते, म्हणजे मला थोडीशी आयडिया येईल की काय दागिने घ्यायचे आहेत. हे गणपती बाप्पांचे कान आहेत आणि याची प्राइस आहे सहा हजार नऊशे बेचाळीस रुपये. इथं वेगवेगळ्या व्हरायटीचे आणि डिझाईनचे कानसुद्धा आहेत आणि वजनाप्रमाणे त्याची प्राइस असेल.
तर हे सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये.
तीन हजार तीनशे चाळीस तीन हजार तीनशे चाळीस.
तीन हे तीन हजार तीनशे चाळीस.
चाळीस.
ह्याची प्राइस सांगा ताई.
ना गणपती बाप्पांसाठी खूप छान छान असे दागिने घेतलेले आहेत. काय काय घेतलेलं आहे आणि त्याची प्राइस काय आहे ते घरी गेल्यानंतर सांगते.
पाच हजार चारशे ऐंशी. तर पाठीमागं खूपच सुंदर गणपती आहे आणि गणपतीला दागिने घातलेत चांदीचे, तर त्यातले बघून मी घेतले. एक थोडी आयडिया आली. आपला गणपती अजून फिक्स नाही आहे, पण हा गणपती आवडला. त्यांना विचारलं सुद्धा कुठून गणपती घेतला.
गणपती बाप्पांसाठी मी पाच दागिने घेतलेले आहेत, त्याचं बिलसुद्धा केलं. आणि पुन्हा एकदा इथं गणपतीला मी बघताना मला असं कळलं की अरे दुर्वा तर राहिल्याच. चला तर पटकन मी दुर्वा घेते आणि पुन्हा त्याचं बिल करावं लागेल. दहा पंधरा मिनटं जातील, ते घेऊन मग बोलते तुमच्याशी.
खूप छान अशी शॉपिंग झालेली आहे गणपती बाप्पांची. आणि आता चला जवळपास एक म्हणजे एक तासाभरासाठी आले, पण बराच वेळ गेला, नाही नाही म्हणत.
जस्ट खाली आले आणि आपली यूट्यूब फॅमिली भेटली. असं कोणी भेटलं ना खूप भारी वाटतं.
प्राजक्ता नाव आहे आणि याचा गणपतीमध्येच बर्थडे असतो, तर हॅपी बर्थडे ऍडव्हान्स मध्ये.
हॅलो फ्रेंड्स, तर मी ज्वेलरी शॉपमधून गणपती बाप्पांसाठी ज्वेलरी घेऊन आले आणि तिथं गणपती बाप्पांची मूर्ती खूप म्हणजे खूप सुंदर होती. मला इतकी आवडली ना, मी त्यांच्याकडून ॲड्रेस घेतला आणि त्यांनी खूप छान सहकार्य केलं. ॲक्च्युली ज्यांनी मूर्ती आणली होती ते नव्हते सकाळी तिथं आणि जेव्हा ते आले त्यांना बोलवून मी विचारलं आणि त्यांनाही तो ॲड्रेस माहीत नव्हता. मग त्यांनी ती कुठलं तर बिल वगैरे असतं ना गणपतीचं, तर त्याच्यावरून मला ॲड्रेस आणि फोन नंबर दिला. लगेचच मी नवऱ्याला घेऊन तिथं गणपतीची मूर्ती बघायला चाललेलो आहोत. आवडली की आम्ही बुक करू. आणि आधी गणपतीची मूर्ती बुक केली ना तर बरं पडतं, आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो. मला नेहमी असं वाटतं की आपण एखादी साडी आणायला जातो ना तेव्हा इतक्या साड्या बघतो, अगदी ते दुकान दुकानातल्या सगळ्या साड्या आपल्या समोर ढीग लागलेला असतो साड्यांचा आणि मग चूज करतो. मग गणपती बाप्पा येतात, मग आपल्या आवडीची मूर्ती हवीच नाही का. सो येस, तर आम्ही बघायला चाललो. आम्ही ना पाच मिनिटात तिथं पोहोचू आणि बघूयात मूर्त्या कशा मिळतात त्या.
आम्ही पोहोचलोय आणि गणपती बाप्पांची मूर्ती.
पांढऱ्या कलरच्या जोड्या पण सगळ्या घेतल्यात वाटतंय की नाही, लाईट कलरचा. आपली लास्ट इयर तेच ज्वेलरी शॉप चंदू काका
हा, ज्वेलरी शॉपमध्ये दिसलाय.
तुम्ही त्या साईडला पण तुमच्या साईडचे स्टॉल आहेत ना, असं चक्कर मारायचे.
सर.
खूप सुंदर अशा गणपतीच्या मूर्त्या आहेत इथे, रेखीव आणि कलर सुद्धा खूप भारी आहेत. प्राइस सुद्धा वेगवेगळी आहे.
ओंकार.
पण आलेला आहे तर आमच्या तिघांच्या आवडीची एखादी मूर्ती आम्ही पाहतो.
तर आम्ही ना खूप छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती बुक केलेली आहे आणि इथं आल्यानंतर तुम्हाला दिसेल की पूर्ण ही लाईन म्हणजे अगदी कोपऱ्यापासून इकडपर्यंत लांबपर्यंत स्टॉल आहेत आणि त्याचबरोबर रोडच्या पलीकडे सुद्धा त्या अ, कोपऱ्यापासून इकडपर्यंत स्टॉल आहेत आणि बऱ्यापैकी सगळे स्टॉल मी बघितले आणि इथल्या मूर्त्या आहेत ना खूप खूप रेखीव आणि छान वाटल्या. आणि ते म्हणाले तुम्ही जे चूज केल्यात ना ते फारशा मूर्त्या नाही आहेत, अगदी शंभरभरच त्यांनी आणल्या होत्या आणि उरलेल्या खूप जास्त आहेत. तर चार वाजलेले आहेत, अजून मी जेवलेले नाहीये. आता पाच मिनिटात व्हिडिओ म्हणजे फिनिश करते आणि जेवते. अं, पण भूक बिलकुल लागलेली नाहीये. शॉपिंग करूनच माझं पोट भरले आज. अं, सकाळी ब्रेकफास्ट हेवी करून मी बाहेर पडले होते. खूप छान छान असे दागिने घेऊन आलेले आहे. अं, दाखवते मी काय काय घेऊन आले. आणि त्याचबरोबर तिथून आल्या आल्या ना अं, लगेचच आम्ही अं, गणपती बुक करायला गेलो. खूप छान गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही बुक केलेली आहे आणि लवकरच गणपती बाप्पा आपल्या घरी येतील सुद्धा. अं, गणपती बाप्पांसाठी दागिने घेण्याची खूप हौस होती मला आणि खूप वर्षांपासून होती. अं, मागच्या वर्षी आम्ही इथंच होतो गणपती जेव्हा आले तेव्हा, पण खूप धावपळीचं वर्ष होतं, मला प्रॉपर वेळ नाही मिळाला या सगळ्या गोष्टींसाठी. नवीन घरात आलेलो आहोत आणि पहिला गणपती या घरी आम्ही बसवतोय. उत्साह तर खूप आहे आणि जी माझी इच्छा होती ना गणपती बाप्पांसाठी दागिने करायची, अं, ती सुद्धा म्हणजे पूर्ण होतीये. आणि अं, मला जेवढं शक्य झालं तेवढे छान छान दागिने बघून मी गणपती बाप्पांसाठी घेतलेले आहेत. दाखवते. यू एसमध्ये एकतर ज्वेलरी शॉप नव्हते, आम्ही जिथं राहत होतो तिथं तर बिलकुलच नव्हते आणि त्यामध्ये अं, देवासाठीचे दागिने मिळणे तर मग मुश्किलच, आमचेच फारसे मिळत नव्हते, तर ह्या गोष्टी तर खूप रेअर होत्या. पण दरवर्षी उत्साहानं आम्ही अमेरिकेत असताना सुद्धा गणपती बाप्पा बसवायचो अगदी दहा दिवस आणि सगळ्या फ्रेंड सर्कलला म्हणजे बोलवायचो आम्ही गणपती बाप्पांच्या आरतीसाठी वगैरे. चला एक एक गोष्ट दाखवते. तर हा आहे गणपती बाप्पांचा मुकुट, खूप सुंदर.
तर या मुकुटची प्राइस आहे पाच हजार एकशे अकरा रुपये.
त्याच्यानंतर पान आणि सुपारी.
तर याची प्राइस आहे चौदाशे शहात्तर रुपये.
हे आहे जास्वंदीचं फूल.
याची प्राइस आहे दोनशे बावन्न रुपये.
मोदक.
याची प्राईज आहे तेराशे त्र्याण्णव रुपये.
त्याच्यानंतर दुर्वा
आणि दुर्वांची प्राईज आहे सातशे सत्तर रुपये.
आणि गणपती बाप्पांसाठी हार. मला ॲक्च्युली तर ही जास्वंदीची फुलं आहेत ना, असा मला ना हार हवा होता गणपती बाप्पांसाठी, तिथं नव्हता आणि त्यामुळं मला जो आवडला ना, व्हरायटी होती खूप सारी.
याची प्राईज आहे चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये.
खूप सुंदर मुकुट आणि हाराचे जे स्टोन आहेत ते रेड आहेत. आहेत. पुढच्या वर्षी जे काही उरलेले दागिने आहेत ना ते नक्कीच घेऊ. म्हणजे आयडिया सुद्धा येईल, आपण पूजा वगैरे करतो आणि गणपतीला सजवतो ना तेव्हा छान वाटेल की अरे ही गोष्ट आणायची आहे वगैरे, आणि त्या पद्धतीने आपण पुढच्या वर्षी घेता येईल आपल्याला. वेळ झालेला आहे, मला लंच पण करायचं आहे, चार वाजून गेले बघता बघता. तर हे सगळे दागिने ठेवते आणि जेवण करते. आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.